एम I D सीने प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसन योजनेअंतर्गत दिघा येथे भूखंडाचे वाटप करण्यात आले होते. परंतु नवी मुंबई महानगरपालिकेत काही चुकीच्या पद्धतीने दिघा येथे एम I D सीकडून कोणत्याही प्रकारची पूर्व परवानगी न घेता मल उच्छादन केंद्राच्या कामास मंजुरी देण्यात आली. सदर कामाबाबत तत्कालीन आयुक्त डॉक्टर रामास्वामी यांनी दोन हजार सतरा रोजी एम I D सीकडून जागेबाबत ना हरकत घेतल्याशिवाय सदर कामास मंजुरी देण्यात येऊ नये असे आदेशित केले होते. परंतु तत्कालीन स्थायी समिती सभापती यांच्या हट्टापायी सदर कामास सव्वीस टक्के जादा स्थायी समितीकडून मंजुरी देण्यात आली आहे. मल उच्छेदन केंद्र बांधण्याबाबत लिखा येथील समाजसेवक यांनी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने ऐरोलीचे आमदार श्री गणेश नाईक यांनी नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्यासोबत बैठक घेतली. त्यातील काही संवाद पुढीलप्रमाणे.
असं मी तयार केलं.
हे बघा, हे पाच बाराला आपण पत्र दिलंय अतिरिक्त शहर अभियंता स्थापत्य, म्हणजे इंजिनिअरिंग डिपार्टमेंटने पत्र दिले की आम्हाला ह्या तीन जागा द्यावा.
ते कोण कोण शहाणा कोण हा विद्वान कोण जरा सांग.
यांनी पत्र दिलेलं आहे.
आप- अतिरिक्त शहर अभियंता हा, मनोज पाटील.
हा, त्याच्यानंतर दादा, त्याच्या मागे अजून एक पत्र आहे.
तो गेला, रिटायर झाला का?
दादा, त्याच्यानंतर आपल्या मालमत्ता विभागाचे जे आहेत त्यांनी असं म्हटलंय की खर्च जास्त होईल पण आम्हाला ह्या जागा चालतील असं दिलेलं आहे.
How they dare?
आणि कोर्टात तुम्ही सबमिशन केलंय आणि आता चुकीची माहिती देत आहेत.
आणि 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 ऐकून घ्या आणि ऐक- ऐकून घ्या.
आणि यावर आम्ही संदीप गायकवाडचं ऍफिडेव्हिट दिलंय की हे आम्हाला तीन पट खर्चिक आहे आणि तुम्ही ज्या जागा हलवतात आहे तिथे I T I I टीचा रिपोर्ट नाहीये, जेव्हा की आपण जिथे बांधणार होतो तिथे I I टीचा रिपोर्ट आहे.
आपल्याला पवई I I टीने रिपोर्ट दिलेला आहे का हा विट- म्हणजे हे कसं योग्य आहे?
सगळ्या पद्धतीने ती जागा चुकीची आहे. त्या तीन प्लॉट तुम्ही मागणी करताय.
मी I I टीला मी ऐका ऐका
साहेब, आम्ही
हे बघा,
ना, ऐका ना,
झोपडपट्टीत
एक एक मिनिट.
ऐका ना,
राहतो, आम्हाला तिथल्या लोकांची तळमळ
आपल्या आपले अधिकारी
ऐका ना, ऐका ना,
माहित आहे.
जरा एक मिनिट बसा.
ऐका ना. मी I I टीला लावले कशासाठी? ह्यासाठी की फिजिबल नाही, त्याने मी रिपोर्ट घेतलाय.
मी तुम्हाला एक सांगतो, आज मोद्यांसमोर जर का त्या ठिकाणी जो प्लॉट नाही मिळाला ना, तर जो कोण अधिकारी त्या ठिकाणी ते ऍक्टिव्ह असेल ना, त्याच्या त्याला घेराव घाला. मी स्पष्ट सांगतो शिंदे साहेब, you see to it की ती त्या ठिकाणी.